प्रभू श्री रामचंद्रांनी नाशिकमध्ये जवळपास 2.5 वर्ष वास्तव्य केलं होतं. हा संपूर्ण परिसर त्यावेळेला दंडकारण्य म्हणून ओळखला गेला. नाशिक हे जसं तीर्थक्षेत्र, प्रभू श्री रामचंद्रांनी वास्तव्य केलं म्हणून पुनीत झालेलं शहर, मंदिरांचं शहर, तसंच नाशिक ओळखलं जातं इथे दर 12 वर्षांनी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी. दर 12 वर्षांनी नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतो. देशाच्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यातून भाविक पर्यटक नाशिकमध्ये येतात, इथे राहतात, पर्यटन करतात, दर्शन करतात आणि एक प्रकारे नाशिकच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळते. नाशिकमध्ये होणाऱ्या पुढच्या वर्षीच्या कुंभमेळ्याची तयारी आता जवळपास सुरू झालेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारकडून निधी मंजूर व्हायला देखील आता सुरुवात झालेली आहे. हे सगळं सुरू असताना अचानक नाशिकच्या तपोवन परिसरात असलेल्या 1800 झाडांचा वाद आता उभारून आलाय. हा वाद आता राज्य पातळीवर पोहोचलाय, कारण वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी देखील या संदर्भामध्ये आता आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मुळात वाद असा आहे की नाशिकच्या तपोवन परिसरात ज्या ठिकाणी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू महंत यांची व्यवस्था केली जाते, त्यांच्यासाठी कुटिया किंवा टेंट हे तयार केले जातात, त्याच तपोवन परिसरातले हे 1800 झाड आहेत. या 1800 झाडांवर ज्या वेळेला महापालिका प्रशासनानं मार्किंग केलं त्यावेळेला काही पर्यावरण प्रेमींच्या आणि नाशिककरांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रशासनाला या संदर्भातली विचारणा केली. प्रशासनानं स्पष्ट सांगितलं की या 1800 झाडांवर आम्ही मार्किंग करतोय, कारण या सगळ्या झाडांचं आम्हाला सर्वेक्षण करायचंय. सर्वेक्षण का करायचंय? कारण याच ठिकाणी जर साधू महंतांची कुटिया, त्यांचे टेंट उभारायचे असतील तर यातील काही झाडं आम्हाला काढावे लागणार आहेत. अर्थात प्रशासनानं, महापालिकेच्या आयुक्तांनी हे पहिल्या दिवसापासूनच स्पष्ट केलं की यापैकी 1800 झाडांपैकी एकही जुनं झाड, ज्यामध्ये वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल किंवा तत्सम जुने झाडं, हे कुठल्याही प्रकारे काढले जाणार नाहीत, त्यांना हात लावले जाणार नाहीत. किंबहुना वर्षानुवर्ष जे झाडं या ठिकाणी आहेत, जे मागच्याही कुंभमेळ्याला होते, त्याच्याही पूर्वी होते, ते झाडे आहेत तसेच राहणार. मात्र जे झाडं मागच्या कुंभमेळ्यात नव्हते आणि जे गेल्या 10 वर्षात उगवलेले आहेत, असे छोटे झाडं जे आहेत त्या झाडांना मात्र हटवून त्या ठिकाणी साधू महंतांच्या राहण्याची व्यवस्था करावी लागेल. प्रशासनाच्या या स्पष्टोक्तीला, महापालिकेच्या या सगळ्या सांगण्याला नाशिककरांनी आणि पर्यावरण प्रेमींनी फारशी काही दाद दिली नाही. मधल्या काळात या संदर्भात सुनावणी देखील घेण्यात आली. मात्र या सुनावणीमध्ये खुद्द महापालिका आयुक्तच उपस्थित नसल्यामुळे पर्यावरण प्रेमींचा जो तोल आहे तो कुठेतरी ढासळला आणि त्यांनी या सगळ्या सुनावणीवरच खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या सगळ्या घटनेनंतर आता हळूहळू नाशिककरांचा आणि पर्यावरण प्रेमींचा वाढता विरोध या सगळ्या प्रकरणाला व्हायला लागलेला आहे.
सयाजी शिंदे जे सिने कलाकार आहेत ते देखील आज नाशिकमध्ये आले. त्यांनी तपोवन परिसराचा हा संपूर्ण परिसर बघितला, तिथला अभ्यास केला, पर्यावरणप्रेमींशी चर्चा केली आणि त्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली की यातील एकही झाड तोडता कामा नये, किंबहुना अशा पद्धतीनं झाड तोडून जर सिंहस्थ कुंभमेळा होत असेल तर अशा कुंभमेळ्याला अर्थ नाही. सयाजी शिंदे यांच्या या विरोधानंतर साधू महंतांमधनं देखील प्रतिक्रिया आल्या. सयाजी शिंदे यांना कुंभमेळा काय आहे हे माहितीच नाहीये आणि त्यामुळे त्यांनी साधू महंतांवर टीका टिप्पणी करू नये अशा पद्धतीचं वक्तव्य नाशिकचे महंत सुधीरदास महाराज यांनी केलं. खरं तर या सगळ्या वादानंतर आता प्रश्न जो निर्माण होतोय तो हा निर्माण होतोय की या 1800 झाडांचं सर्वेक्षण नेमकं कधी केलं जाणार आहे. हे सर्वेक्षण करत असताना नाशिककरांनी आणि पर्यावरण प्रेमींनी जे आक्षेप नोंदवलेले आहेत, ज्या हरकती घेतल्या आहेत, ते ग्राह्य धरले जाणार आहेत का? अर्थात ते ग्राह्य धरावेच लागतील, कारण जर तसं केलं नाही तर नाशिककरांचा आणि पर्यावरण प्रेमींच्या वादाला आणि त्यांच्या रोषाला पालिका प्रशासनाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आगामी काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी करत असताना, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं सगळं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर उभारत असताना, अगदी साधुग्रामच्या सगळ्या उभारणीच्या दरम्यान सुद्धा या झाडांना कुठे हात न लावता जे काम आहे ते प्रशासनाला करावं लागणार आहे आणि त्यामुळे हे एक आव्हानात्मक काम आता महापालिका प्रशासनासमोर उभं ठाकलं आहे. महापालिका आयुक्त असतील, स्वतः कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन असतील, हे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या प्रत्येक कामात बारकाईनं लक्ष घालतायत. मात्र आता नाशिककरांच्या आणि पर्यावरणप्रेमींच्या रेट्यापुढे त्यांना या झाडांना सांभाळूनच सिंहस्थाचे पुढचे कामं करावे लागणार आहेत असं चित्र सध्या बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.